नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विमा अखेर वाटप सुरू, 75% प्रमाणे रक्कम खात्यात जमा. पहा संपूर्ण बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ही मदत शासनाच्या थेट आदेशानंतर जमा करण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, 75% पीक विमा प्रथम टप्प्यात राज्यातील निवडक 14 जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू आहे. मित्रांनो, आज सकाळपासूनच शेतकऱ्यांच्या मोबाईलवर बँकेकडून मॅसेज येऊ लागले असून काही शेतकऱ्यांनी ATMद्वारे तर काही शेतकऱ्यांनी बँकेमध्ये जाऊन पैसे उचललेले आहेत. मित्रांनो, हजारो शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 25,000 इतकी रक्कम जमा करण्यात आली असून त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना आनंदाचा धक्का बसला आहे. मित्रांनो, राज्य शासनाने फक्त 12 तासाच्या आत 14 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वितरण यशस्वीपणे पूर्ण केलेलं आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये रक्कम वितरित झाली आहे त्या जिल्ह्यांची अधिकृत यादी कृषी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. जर तुमच्या जिल्ह्याचे किंवा तालुक्याचे नाव या यादीत नसेल तर काळजी करायची नाही, कारण हे वितरण टप्प्याटप्प्याने सुरू आहे. जर तुमच्या शेजारील शेतकऱ्याला विमा मिळाला आणि तुम्हाला मिळाला नसेल तर चिंता न करता सर्वप्रथम बँक खाते तपासा. बँकेकडून आलेले SMS पहा. जर रक्कम प्राप्त झाली नसेल तर PMFBY या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही तुमचं स्टेटस चेक करा. तुमच्या मनात नक्कीच एक प्रश्न असेल की हा पीक विमा नेमका कोणत्या पिकासाठी आहे, तर यात खरीप 2024 करिता सर्व पिकांसाठी 75% अग्रिम लागू करण्यात आलेला आहे. मित्रांनो, कोणी कापसाचा पीक विमा भरला असेल, कोणी सोयाबीनचा पीक विमा भरला असेल, त्यामुळे पिकानुसार वेगवेगळी रक्कम प्राप्त होत आहे. त्यामुळे तुम्ही म्हणत असाल की माझ्या शेजाऱ्याला 25,000 रुपये आले आणि मला फक्त 17,000च आले, तर असं का? तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या पिकासाठी पीक विमा भरला आहे त्यावर तुम्हाला रक्कम प्राप्त होत आहे. मित्रांनो, यामध्ये जर आपण पाहिलं तर यवतमाळ, कोल्हापूर, नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, धाराशिव, परभणी, बीड, बुलढाणा, सातारा, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, वाशिम, गडचिरोली या 14 जिल्ह्यात मित्रांनो या ठिकाणी वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती मोठी बातमी. धन्यवाद.